नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 80% वाढ, तर Fitment Factor संदर्भात आली नवीन बातमी. बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी education tech YouTube चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याच हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. 2025मध्ये आठवा वेतन आयोग मंजूर करण्यात आला. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि पेन्शन आता किती वाढणार? Fitment Factor 1.8 पट लागू झालास तर किती फायदा होणार? अंमलबजावणीची शक्यता तारीख किती? तर मंत्रालयाचे चर्चेची संपूर्ण माहिती चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सरकारने जानेवारी 2025मध्ये आठव्या वेतन आयोग गठीत करण्यास मान्यता दिली. आता देशभरातील कोट्यावधी सरकारी कर्मचारी व पेन्शनर्स यांचे लक्ष या आयोगाच्या निर्णयाकडे लागले आहे. सध्या आयोगातील सदस्यांची नावे आणि अद्याप जाहीर झालेली नाही, त्यामुळे सर्व नियम आणि अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू होण्यासाठी अजून थोडा वेळ लागू शकतो. या निर्णयाचा कुणाला फायदा होणार, चला तर पाहूया. लाभार्थ्यांची संख्या पाहूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी 50 लाखापेक्षा जास्त आहेत, त्यांनासुद्धा हा फायदा होणार असून पेन्शनर्स 65 लाखापेक्षा जास्त असून त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. आयोग वेतन, पगारातील वाढ, पेन्शन, भत्ते आणि इतर वित्तीय लाभांची पुनर्रचना करून नव्याने वाढ लागू करणार आहे. पगारात किती वाढ होऊ शकते याबद्दल सुद्धा पाहूया. रिपोर्टनुसार सरकार 1.8 पट Fitment Factor विचारात घेत आहे. जर हे लागू झाले तर बेसिक पगारात सुमारे 80% वाढ शक्यता आहे. नेट सॅलरीमध्ये सुद्धा लक्षणीय वाढ होऊन अलाउन्सेस देखील वाढण्याची शक्यता आहे. या आयोगाची अंमलबजावणी कधीपासून होऊ शकते, चला तर पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी अपेक्षा आहे की आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी जानेवारी 2026पासून होऊ शकते. म्हणजेच नवीन आयोग कर्मचाऱ्यांच्या भावी उत्पन्नाचे नवीन आर्थिक सूत्र ठरवणार आहे. आठव्या वेतन आयोगामुळे बेसिक पगार वाढ, अलाउन्समध्ये वाढ, पेन्शनर्सच्या पेन्शनमध्येही लाभ वाढणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा एक मोठा वित्तीय बूस्ट येणाऱ्या काळात.